कोपरगाव शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे शाखेचे उद्घाटन संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरामध्ये दिनांक 3 मार्च 2024 रोजी कोपरगाव येथे हनुमान नगर 105 या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या शाखा क्रमांक 2चे उद्घाटन उत्तर अहमदनगर जिल्हा अध्यक्ष विशाल भैया कोळगे, युवा जिल्हा अध्यक्ष सचिन बनसोडे तसेच वंचित बहुजन आघाडीचे स्टार प्रचारक गौतम पगारे, उत्तर नगर जिल्हा प्रमुख अजिजभाई यांच्या हस्ते शाखेचे उद्घाटन संपन्न झाले आहे. त्याचप्रमाणे कोपरगाव वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष नितीन बनसोडे, शहराध्यक्ष शुभम शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष अमजदभाई शेख, महासचिव गौतम बनसोडे, सचिव गोऱ्यादादा चोपदार यांच्या समेत सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या समवेत शेकडो कार्यकर्ते उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे शाखा क्रमांक 2चे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले आहे. या प्रसंगी शेकडो कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केला आहे.
तुमची नियुक्ती वंचित बहुजन आघाडीमध्ये झालेली आहे. अतिशय संयमाने काम करायचे, कुठलंही चुकीचं काम करायचं नाही, कारण आपला जो नेता आहे तो स्वाभिमानी नेता आहे. कारण याच्या आधी देखील बाळासाहेब आंबेडकरांना व्हीपी सिंगच्या सरकारमध्ये केंद्रीय मंत्रीपद, राष्ट्रपती पदाचे ऑफर, पण बाळासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या ऑफर नाकारलेला आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रम राबवत असताना तालुका अध्यक्ष अतिशय डॅशिंग आहे आणि आमचे भाई सल्लागार, सल्लागार, सल्लागार. पोलिसांचं खरंच कौतुक केलं पाहिजे. पोलीस संरक्षणामध्ये काही भांडवलांनी फक्त फोन केला आणि कार्यक्रम घडवून नाही द्यायचा म्हणून षडयंत्र रचलं.
अरे जातीवाद्यांना तुम्ही किती असे षडयंत्र रचले, तर वंचित बहुजन आघाडीची ताकद कोणीही रोखू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. येत्या काळामध्ये या वार्डातून 105 का 105 मधून वंचित बहुजन आघाडीचाच नगरसेवक. कारण चुकून जर माझ्या मुस्लिम बांधवांवर जर कुणी चुकीच्या पद्धतीने अत्याचार करण्याचा प्रयत्न केला तर त्याला तिथे जशास तसं उत्तर देण्यात येईल, लक्षात ठेवा. कारण हा मुस्लिम समाज, कोपरगाव मधला टोटल मुस्लिम समाज हा वंचित बहुजन आघाडीच्या छत्रछायाखाली आलेला आहे भैया. आणि त्यामुळे आपण आपलं जे काम आहे ते चालू ठेवा. आता आपल्या मागे आपल्याकडे चुकून कमन कोणी बघणार नाही, लक्षात ठेवा. कारण ते फक्त पाठीमागे हल्ले करतात, समोरासमोर खेटण्याची त्यांची हिंमत नाही. तेच कारण या कोपरगावमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या छत्रछायेखाली मुस्लिम समाज, बौद्ध समाज आणि संपूर्ण बहुजन समाज एकवटला आहे. आणि म्हणून आपण नितीन भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या कोपरगावमध्ये येणाऱ्या सर्व नगरपालिकेच्या निवडणुका आपल्याला भविष्यात लढवायच्या आहे. उद्या खासदारकीचं विलक्षण आहे लोकसभेचं, त्यामध्ये देखील नितीन भाऊंच्या ज्या भूमिका असतील त्या आपण व्यवस्थित हे करायच्या आहे. आपल्याला जिल्हा अध्यक्ष विशाल भैया कोळगे भेटलेले आहेत. कधीही निव्या रात्री फोन करा, कधी फोन स्विच ऑफ नसतो. थोडासा लेट उचलतील पण फोन घेणार. युवा जिल्हा अध्यक्ष डॅशिंग असं व्यक्तिमत्व, युवा जिल्हा अध्यक्ष डॅशिंग असं व्यक्तिमत्व म्हणजे सचिन भाऊ बनसोडे. आणि संगमनेरची मुलुख मैदानी तोप म्हणजे आमचे जावेद भाई, अजय भाई वोरा, अजय भाईंसाठी टाळ्या. मी देखील ज्यांच्या ज्यांच्या निवडी झाल्या आहेत त्या सर्वांना मी वंचित बहुजन आघाडी जिल्हा शाखेच्या वतीने त्या सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देईल. कारण नितीन भाऊंचं एक कौतुक करेल का अशा कार्यकर्त्यांची आपण निवडी केली आहे. मी टीव्हीवर त्या सिकंदर शेखला कायम बघत असतो, तो त्याच्यापुढे कोणीच टिकत नाही. अशाच निवडी सत्कार करताना सगळे पैलवान भरून ठेवलेले आहेत. आणि म्हणून हे पैलवान एकदा जर फिरतील ना रस्त्याने, चांगल्या चांगल्यांची हवा टाईट होणार आहे. म्हणून माझ्याकडून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ज्या सर्व पदाधिकाऱ्यांची निवड झाली त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक.
शुभेच्छा. वंचित बहुजन आघाडीचा जोरात. वंचित बहुजन आघाडीचा. सरदार बाबासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. अजून जोरात. सरदार बाबासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. सुजात दादा आंबेडकर, तुम आगे बढ़ो. सुजात दादा आंबेडकर, तुम आगे बढ़ो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
माझ्या मुस्लिम बांधवांना माझ्या अस्सलाम वालेकुम. जय भीम, जय शिवराय, जय शिवराय. मित्रांनो, या ठिकाणी वेळ कमी आहे आपल्याकडे, त्यामुळे सर्वांचं नाव घेण्यात वेळ आपल्याला आता घालवायचा नाही. ते आमचे आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित मान्यवर, माझे सर्व बंधू या ठिकाणी आणि आमचे सर्व मार्गदर्शक ज्येष्ठ मित्रांनो, आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी, सध्या बाळासाहेब आंबेडकर यांनी हा जो पक्ष काढला आहे, हा पक्ष काढण्यामागे आपलं काहीतरी उद्दिष्ट आहे. आपण या ठिकाणी आता आपल्याला हे जे आपण जे चालू आहे शाखा शाखा काढायच्या किंवा वेगवेगळ्या आपल्याला या ठिकाणी जे कार्यक्रम आज महाराष्ट्रामध्ये चालू आहे, साहेबांच्या सभा चालू आहेत, त्याच्यामागे आपलं उद्दिष्ट आहे.